Welcome student. We learn about correlation words with pictures, action and describing words. Means क्रियापदाचे व विशेषणाचे चित्राशी परस्पर सहसंबंध जोडणे. Correlation of action and describing words with picture. त्या चित्रांशी दिलेल्या क्रियावाचक शब्द आणि विशेषण किंवा क्रियापदे याचे कोणतं रिलेशन आहे, त्यांचं कोरिलेशन कसं आहे, हे या घटकामध्ये आपल्याला पाहायचंय आणि त्या घटकावर आधारित काही एक्झाम्पल्स, क्वेश्चन्स आपण या पाठामध्ये घेणार आहोत. First, choose the correct letter to find the name of an animal. Some word plus key. एका प्राण्याचे नाव मिळवण्यासाठी योग्य अक्षरे निवडा. First option is man, second is fan, third is mon, fourth is gun. Man key, fan key, monkey, gun key. हे चारही ऑप्शन जेव्हा आपण रीड केले तेव्हा आपल्याला लक्षात आलं की एका प्राण्याचं नाव, नेम ऑफ the animal आपल्याला निवडायचे आणि चारही ऑप्शन आपण जेव्हा सिलेक्ट केले तेव्हा आपल्याला option number third monkey, म प्लस की मीन्स मंकी हा वर्ड या ठिकाणी आपल्याला मिळतोय, म्हणजे एका प्राण्याचं नाव आपल्याला मिळतोय, म्हणून option number third is correct. Second question, choose the correct describing word for slate. Slate म्हणजे पाटीचे वर्णन करणारा शब्द, योग्य शब्द नाही. पाटीचे वर्णन करणारा शब्द म्हणजेच या ठिकाणी शब्द म्हणजे योग्य शब्द आपल्याला निवडायचा. First is yellow, second red, third black, fourth white. Which is colour of slate? त्या पाटीचा कलर, आपण जे पाटी लिहितो शाळेमध्ये, स्कूलमध्ये जी पाटी वापरतात तिचा कलर असतो black. Option number third is correct. पाटीचा जो कलर असतो येलो, रेड, व्हाईट नसतो, तो ब्लॅक असतो, म्हणून ऑप्शन नंबर थर्ड हे राईट.
Third, <clears throat> which word is not action for the thing in the picture? चित्रातील वस्तूसाठी कोणत्या <clears throat> क्रियापद, कोणता क्रियावाचक शब्द योग्य नाही? This is a ball. Option number 1, catch, second, throw, third, cut, fourth, hit. या बॉल या साठी, हा जो बॉल आहे, या बॉलसाठी कोणता क्रियावाचक शब्द, कोणता action word is not for thing in the picture means ball? कोणत्या या चित्रासाठी, या बॉलसाठी कोणता शब्द, क्रियावाचक शब्द, ऍक्शन वर्ड हा योग्य नाही असं विचारलं. Catch, catch the ball, throw the ball, hit the ball हे तिन्ही वर्ड्स याच्याशी रिलेटेड आहेत. Third is cut the ball. Cut म्हणजे कापणे. हा जो ऍक्शन वर्ड आहे तो यासाठी योग्य आहे. Fourth question is choose the proper action word related to pen. Pen या शब्दासाठी संबंधित क्रियावाचक शब्द निवडा. Option 1, read, option second, see, option third, write, option fourth, ink. Pen, read होणार नाही, वाचणे, सी पाहणे होणार नाही, राईट लिहिणे होईल, इंक शाई होणार नाही. म्हणून पेन, राईट, पेन आपण काय करतो? लिहितो, लिहिण्याचे काम करतो. म्हणून option number third, write is correct. हे ऑप्शन नंबर तिसरे जे आहे पर्याय हा बरोबर आहे. आजच्या या पाठामध्ये correlation words with picture, action and describing words, चित्राचं ऍक्शन वर्ड्स, क्रियावाचक शब्द आणि विशेषणाशी परस्पर सहसंबंध कसा आहे याविषयी आपण माहिती घेतली. Thank you.